महालक्ष्मी रेसकोर्सवरील रॉयल वेस्टर्न इंडिया टर्फ क्लबच्या सदस्यांनी नुकतंच मनपाच्या बाजूनं कौल देत थीम पार्कच्या बाजूनं मतदान केलं आणि थीम पार्कचा मार्ग मोकळा झाला. मनपा आयुक्त डॉक्टर इक्बाल सिंह चहल यांच्या मध्यस्थीला यश आलं. पण या जागेवर होणाऱ्या थीम पार्कच्या मुद्द्यावरून गेल्या काही दिवसांपासून वाद आणि आरोप केले गेले. थीम पार्कच्या नावाखाली जागा बिल्डरांना आंदण दिली जात असल्याचा आरोप केला गेला. रेसकोर्सच्या जागेवर पालिका नेमकं काय करू पाहते याची कोणतीही स्पष्ट कल्पना दिली गेलेली नाही, असंही म्हटलं गेलं. या सर्व मुद्द्यांवरती आयुक्त चहल यांनी लोकमत मुंबईशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आहे.
हे जो आपला रेसकोर्सचा जो इश्यू आहे, हे सध्या त्यांच्याकडे 211 एकर जमीन आहे. यामध्ये आमच्या त्यांच्याशी एक वर्षापासून चर्चा चालू होती की त्यांनी जे काही त्यांच्याकडे स्पेअर जगा आहे ते त्यांनी BMCकडे जर वर्क केली तर आम्ही एक लोकांसाठी, जे सामान्य नागरिक आहे मुंबईचे, त्यासाठी आम्ही पब्लिक पार्क क्रिएट करू. आणि जगामध्ये जेवढे मोठे मोठे शहर आहे, जसं न्यूयॉर्कला सेंट्रल पार्क आहे, लंडनला हाईड पार्क आहे, असं मुंबईमध्ये सुद्धा एक मोठा पब्लिक पार्क असायला पाहिजे. आणि त्याला हे रेस कोर्सला चिटकून आपला ते कोस्टल गार्डन येतो आहे 175 एकरमध्ये. आणि आमच्या मानसाचं असं आहे की तिथे मध्ये जर आपण एक पेडेस्ट्रियन सर्वे केला तर एक 300 एकरच्या चांगला पब्लिक पार्क होऊ शकतो, ज्याला आपण म्हणू मुंबई पब्लिक पार्क किंवा मुंबई सेंट्रल पार्क. आणि आता पुढची कारवाई आम्ही करतो आहे. आणि हे पब्लिक जो पार्क आहे ते आणि आमच्या कोस्टल जो गार्डन आहे मिळून एक मुंबई सेंट्रल पार्क 300 एकरच्या करू. आणि या पार्कमध्ये मुंबईचे जो सर्व नागरिक आहेत त्यांना याच्यामध्ये विनशुल्क प्रवेश मिळणार आहे वर्षभर. आणि मुंबई महानगरपालिका कोट्यवधी रुपये खर्च करून त्याला मेंटेन करणार आहे आणि लोकांसाठी एक ओपन स्पेस प्रोव्हाइड होणार आहे. यामध्ये काही लोक एक दुष्प्रचार करत आहे आणि लोकांना मिसगाईड करत आहे की इथे काही बांधकाम होणार आहे, हे बिल्डर लोकांना दिलं जाणार आहे. एक टोटल सरासरी खोटी माहिती आहे, प्युअर र्युमर्स आहेत. ॲक्च्युली आमच्या मानस असा आहे की आम्ही तिथे एकसुद्धा आम्ही काही कन्स्ट्रक्शन करणार नाही, याला असाच पब्लिक गार्डन किंवा पब्लिक पार्कचा ठेवणार आहोत. आणि हे 300 एकरच्या एक सिंगल पार्क मुंबईच्या नागरिकांना उपलब्ध होईल आणि त्यांना मोकळेपणाने जिथे जाता येईल आणि BMC त्याला चांगला मेंटेन करेल, एवढा एकमेव उद्देश आहे. याच्या दुसऱ्या पाठीमागे दुसरा काही उद्देश नाही.
ओके. सर, या संदर्भात एकूण किती खर्च येणार आहे आणि याचं व्यवस्थापन कसं असणार आहे? काम केव्हा पूर्ण होणार?
नाही, आता सध्या फक्त त्यांनी सभासदांनी मत व्यक्त केलेलं आहे. अजून हे जे काही 97 एकर त्यांच्याकडे ठेवायचे आहे त्याच्या कॅबिनेट स्तरावर ठराव होऊन लीज एक्सटेंड होणार आहे. 120 एकर मग ते ताबा आमच्याकडे देणार आहे. त्याच्यावर 120 एकरवर आम्ही गार्डन डेव्हलप करू. आणि यासाठी ते आता 4 ते 6 महिने लागू शकतात.
ओके. सर, या सगळ्या संदर्भातच मुंबईकरांना, सामान्य नागरिकांना तुम्ही काय आश्वस्त कराल?
हां, सर्वांना मी एक शब्द देऊ इच्छितो की हे पब्लिक पार्कशिवाय तिथे काही होणार नाही. आम्ही काही कन्स्ट्रक्शन करणार नाही, काही दुसरा काम तिथे त्याचा वापर करणार नाही. आणि त्याचे जे रिझर्वेशनसुद्धा जो आहे, RG आहे, ते आम्ही रिझर्वेशन बदलणार नाही. रिझर्वेशन त्यांचे कायम तसंच राहील आणि मुंबईच्या लोकांसाठी जे येणारी पिढी आहे त्यांना एक 300 एकरचा मोठा पब्लिक गार्डन मिळणार आहे.
सर, धन्यवाद खूप खूप वेळात वेळ काढून बातचीत केल्याबद्दल.
Thank you, धन्यवाद, thank you.